नुसती भाजी चपाती खाऊन कंटाळा आलाय. मग आता मी मस्त झणझणीत हिरव्यागार मिरच्यांचा ठेचा बनवणार आहे. या घेतल्यात हिरव्या मिरच्या, लसूण, जिरे आणि थोडंसं मीठ टाकणार आहे आपण त्यातनंतर. गॅस ऑन केला, त्याच्यावरती तवा ठेवला, तव्याला गरम होऊ देणार आहे. आता हा तवा गरम झालेला आहे, त्यात मी टाकते तेल, थोडेसे जिरे घेतले, मिरची टाकली, लसूण टाकला, थोडंसं टाकूया चवीनुसार मीठ. चांगलं त्याला परतून घ्यायचंय, मिरच्या चांगल्या भाजून घ्यायच्यात आपल्याला. तो झणझणीत ठेचा होणार आहे हा. तर खमंग वास सुटलाय मिरची आणि लसूणचा. थोडासा परतून झालेला आहे, आणखी थोडंसं याला आपण परतून घेणार आहे की वाटायला आपल्याला सोपं होईल. मिरच्या लसूण सगळं परतून झालेलं आहे, ह्याला थोडंसं आपण थंड होऊ देणार आहे. मिरच्या लसूण झाले थंड, आता ह्याला आपण घेऊयात वाटून. आपली ही मस्त गावठी पद्धतीने आपण त्याला ठेचून घेऊया. आता हा ठेचा तयार झालेला आहे. मी घेणार आहे मस्त चपाती सोबत खाणार आहे. हे बघा किती मस्त दिसतोय, तसंच ह्याचा स्वाद पण खूप सुंदर आहे. तुम्हाला पण झटकेपट काहीतरी चवदार असं बनवायचं असेल.